Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. आजची माहिती अर्थातच खास असणार आहे, कारण उद्या आहे आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी. उद्या 17 जुलै 2024, वार येतो बुधवार आणि उद्या आपल्याला आषाढी एकादशीचं व्रत हे आवर्जून करायचंच आहे. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला वर्षभरामध्ये जेवढ्या एकादशी येतात ते करण्याचं पुण्य लाभत असतं, म्हणून उद्याचं व्रत आपल्याला हे करायचंच आहे. पण तरीही काही म्हणजे काहींचे औषध पाणी चालू असतात किंवा काही पथ्य पाणी असतात, त्यामुळे उपवास करणं शक्य होत नसेल तर हरकत नाही, शक्यतो करण्याचा प्रयत्न करावा, पण नसेल शक्य तर कमीत कमी आपण सेवा तरी करायच्याच आहे. बघा, आपल्याला उद्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर, तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर विठ्ठलाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक कशाने करायचा तर शंख घ्यायचा, त्या शंखामध्ये पंचामृत भरायचं किंवा पाणी भरायचं आणि त्या शंखाने आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती अर्थातच असेल, कारण प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण हा असतोच असतो. नसेल तर स्वामी महाराजांची मूर्ती असेल, स्वामी महाराजांच्या मूर्तीला देखील अभिषेक घालायचा आहे. त्यासोबतच विठ्ठलाची मूर्ती असेल, तुम्ही त्या मूर्तीवरही अभिषेक घालू शकतात, पण शंखानेच अभिषेक घालायचा आहे. शंखाने जेव्हा आपण अभिषेक घालतो तेव्हा विष्णू भगवानांचा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो, त्यामुळे हे आपल्याला न विसरता करायचंच आहे. अभिषेक घालत असताना पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. पुरुष सुक्तम याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं असेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला वाचायला मिळेल. तर नक्कीच पुरुष सुक्तम म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र दिवसभर आपल्याला म्हणत राहायचा आहे. बघा, आपण इतर वेळेस इतरांची गप्पा मारण्यात वेळ घालवतो किंवा बऱ्याच गोष्टी करत असतो, TV बघणं, मोबाईल बघणं ह्या गोष्टी करत असतो, परंतु उद्या फक्त एकादशीचं व्रत करायचं, फराळ पाणी करायचं आणि मग फक्त TV वगैरे बघायचा किंवा आपलं जे मनोरंजन करत असतो त्या गोष्टी करायच्या, तर याला काहीही अर्थ नाही. पण या उलट समजा एखादी व्यक्ती व्रत करत नाही, परंतु दिवसभर ती जर विठ्ठल विठ्ठल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, कृष्ण कृष्ण असं जर जप करत असेल तर अर्थातच तिला त्या व्रताचं फळ हे 100 पटीने मिळत असतं. म्हणून उद्या आपल्याला दिवसभर नामाचा जप करायचा आहे. तुम्ही फक्त देवासमोर बसा आणि माळ हातात घेऊन जप करा असं अजिबात नाही, पण दिवसभर आपल्याला नामजप हा सतत चालू ठेवायचा आहे. तर बघा, ह्या झाल्या म्हणजे ज्या मुख्य गोष्टी आहेत त्या. पण या व्यतिरिक्त आपल्याला कुठले उपाय करायचे आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, उद्या आपल्याला तुम्हाला तुमच्याकडे जर संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ असेल तर नक्कीच याचा एक पाठ तुम्हाला करायचा आहे. एक पाठ म्हणजे हा संपूर्ण ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे. बघा, याने आपले जर काही पितृदोष असतात ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते, पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत होते. यासोबतच भगवान कृष्णांची, विष्णू भगवानांची कृपा आपल्यावर होण्यासाठी देखील मदत होत असते. त्यामुळे आवर्जून हा पाठ तुम्हाला करायचाच आहे. आता तुमच्याकडे हा ग्रंथ असेल तर खूप छान, पण जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तुमच्या मोबाईलवर जर तुम्हाला मिळत असेल, गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. या व्यतिरिक्त जर नसेल तर मग तुम्ही फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हटलं तरीही चालणार आहे.
यानंतर आपल्याला ज्या काही नेहमीच्या म्हणजे विशेष तिथींना आपण ज्या गोष्टी करतो त्या करायच्या आहे. कुठल्या, तर हळदीचं लेपन आलं, अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीचं लेपन तर आपण प्रत्येक सणावाराला किंवा विशेष जे दिवस असतात त्याला तर करतच असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहे. आणि विशेष म्हणजे तुळस. तुळस आता विष्णू भगवानांना किती प्रिय आहे हे वेगळं सांगायची गरजच नाही, कारण हे प्रत्येकाला ठाऊक आहे. त्यामुळे उद्या आपल्याला विशेष तुळशीची सेवा करायची आहे आणि तुळशीच्या संबंधित दोन उपाय करायचे आहे. आता हे उपाय केल्याने काय होणार आहे, तर अर्थात ज्याच्या घरामध्ये तुळस असते त्याच्या घरामध्ये लक्ष्मी चालत येते असं म्हटलं जातं. या व्यतिरिक्त तुळस म्हटलं तर तुळस आपल्याला विविध प्रकारचे संकेत देखील देत असते. तुळशी संबंधीचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकतात. पण उद्या आपल्याला आवर्जून तुळशीची आरती करायची आहे. तुळशीजवळ आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुळशीची आरती करायची आहे. इतर वेळेस आपण देवदेवतांच्या आरत्या करत असतो, परंतु तुळशी मातेचं काय, तर तुळशी मातेला आपण सकाळी जल अर्पण करतो, त्या व्यतिरिक्त संध्याकाळी दिवा त्या ठिकाणी लावतो, बस एवढंच करतो. पण उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची आरती करायची आहे आणि तिथे बसून एक माळ जप ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे एक माळ जप तुळशीजवळ बसूनच आपल्याला करायचे आहे. आता एवढं जरी केलं तरीही तुम्हाला विष्णू भगवानांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. विष्णू भगवानांचा आशीर्वाद मिळाला की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हा आपोआप प्राप्त होत असतो, म्हणून हे काम आपल्याला करायचंच आहे. यासोबतच तुळशी मातेला आपल्याला दोन गोष्टी अर्पण करायच्या आहे. त्या देखील तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी घेऊन येणाऱ्याच आहे. तुमच्या घरात जर काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, अनेक प्रसंगांना, वाईट प्रसंगांना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल तर निश्चितच हे जे दोन उपाय आहेत ते तुम्ही मनोभावे करून बघा. फक्त हे करत असताना विश्वास ठेवा, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये विश्वास खूप महत्त्वाचा आहे. विश्वासाने एखादी गोष्ट केली तर 100% त्यामध्ये आपल्याला सकारात्मकच रिझल्ट बघायला मिळतो. त्यामुळे ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या तुम्हाला मनामध्ये सकारात्मक भाव निर्माण करून करायच्या आहे. तर त्यातला पहिला जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात आणि जो दुसरा आहे तो देखील तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. फक्त शक्यतो संध्याकाळनंतर करण्याचा टाळावं. तर बघा, आपल्याला जो पहिला उपाय करायचा आहे तो काय करायचा, तर आता एकादशीच्या दिवशी तुळशीला आपण जल अर्पण करत नाही, हे तुम्हाला ठाऊक असेल. ज्यांना ठाऊक नसेल तर त्यांनी लक्षात घ्या, एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं भगवान विष्णूंसाठी व्रत असतं, निर्जला व्रत. आणि जेव्हा आपण तुळशीला जल अर्पण करतो तेव्हा ते व्रत मोडतं, त्याचं कुठेतरी पाप आपल्याला लागत असतं, म्हणून ही चूक चुकूनही करू नये, तुळशीला जल अर्पण करायचं नाही. या व्यतिरिक्त आपल्याला तुळशीची पानं आहेत ती देखील आपल्याला एकादशीच्या दिवशी तोडायची नसतात. तुम्हाला पूजेसाठी आणायची असतील तर तुम्ही ती आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतात. या व्यतिरिक्त बाहेर जे तुम्हाला विकत मिळतील ते देखील आदल्या दिवशी तोडलेले असतात, ते तुम्ही विकत आणले तरीही चालेल. पण आपल्या अंगणातल्या तुळशीचं पान आपल्याला एकादशीच्या दिवशी तोडायचं नाही. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. तर तुळशीचा जो उपाय आहे तो काय करायचा, तर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. आता 1 रुपयाचं नाणं म्हटलं तर लक्ष्मी समान असतं. लक्ष्मी मातेचा दर्जा आपण त्या 1 रुपयाला देत असतो. कुठल्याही पूजेमध्ये आपण 1 रुपयाला म्हणजे महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. 1 रुपया आपण त्या ठिकाणी ठेवत असतो, त्यामुळे असाच 1 रुपया आपल्याला घ्यायचा आहे. हा 1 रुपया थोडासा पाण्याने धुवून घ्यायचा, दुधाने धुवून घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतर देवघरासमोर बसूनच हा 1 रुपया हातात घेऊन लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची, विष्णू भगवानांना प्रार्थना करायची. त्यानंतर हा जो 1 रुपया आहे आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये खोचून द्यायचा आहे. आता हा उपाय बऱ्याचदा मी सांगितलेला आहे. जेव्हा तुम्ही तुळशीचं नवीन रोपटं लावतात तेव्हाच खरं तर आपण 1 रुपयाचं नाणं त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. पण ज्यांनी कुणी केलेलं नसेल तर एकादशीचा दिवस आहे तर तुम्ही उद्या नक्कीच अशा पद्धतीचा 1 रुपया त्या मातीमध्ये खोचून ठेवू शकतात. आता हे का करायचं तर बघा, जेव्हा जेव्हा आपण तुळशी मातेची पूजा करतो, दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करतो, तेव्हा 1 रुपयाचं नाणं म्हणजे लक्ष्मी मातेचा वास असतो त्या ठिकाणी असं आपण मानतो. त्यामुळे आपल्याकडून त्या 1 रुपयाची म्हणजेच लक्ष्मी मातेची देखील रोजच्या रोज अशा पद्धतीने पूजा होणार आहे. जेव्हा आपण तुळशी मातेची आणि लक्ष्मी मातेची एकत्रितरित्या अशा प्रकारे पूजा करू तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही, विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता हा 1 रुपया पुन्हा पुन्हा बदलायचा का तर गरज नाही. पण तुम्हाला कधी कुंडी बदलायची असेल तर मग तोच 1 रुपया तुम्हाला काढून घ्यायचा आहे, पुन्हा स्वच्छ करून तशाच पद्धतीने पूजा करून पुन्हा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 1 रुपया तुळशीच्या मातीमध्ये खोचायचा आहे. आता हा झाला पहिला उपाय. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो काय आहे तर कलावा, लाल रंगाचा कलावा, लाल रंगाचा धागा. कलावा हा शब्द तुम्हाला माहीत असेल, पण ज्यांना कोणाला माहीत नसेल बघा, तुम्ही पूजा साहित्याच्या दुकानात जा, त्या ठिकाणी तुम्ही कलावा असं सांगा, बरोबर ते तुम्हाला काढून देतील. लाल रंगाचा एक धागा असतो, तो तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे आणि तो जो धागा आहे तो आपल्याला तुळशीला बांधायचा आहे. पण बांधताना एक काळजी घ्या, तुळशीला अगदी घट्ट बसेल अशा पद्धतीने आपल्याला तो धागा बांधायचा नाही, अगदी अलगदरित्या आपल्याला गाठ मारायची आहे. किंवा बऱ्याच ठिकाणी काय करतात, चुनरी मिळते बघा, लाल रंगाची छोटीशी, कुमारिकांना आपण ती चुनरी देतो ना, ती मिळते, ती देखील बऱ्याच जणांच्या तुळशीवर ठेवलेली असते. ती चुनरी जर तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्ही ती देखील ठेवू शकतात. पण या व्यतिरिक्त जर तुम्ही कलावा अशा पद्धतीने बांधला तर निश्चितच याचे देखील तुम्हाला घरामध्ये सकारात्मक बदल बघायला मिळतील. बघा, तो कलावा बांधताना फक्त एक काळजी घ्या की अगदीच घट्ट बांधू नका, तुळशीला त्याने म्हणजे तुळशीला काही त्रास होईल अशा पद्धतीने आपल्याला बांधायचं नाही, अगदी अलगद हाताने गाठ मारायची आहे. आता हा कलावा बदलायचा कधी <clears throat> तर बघा, तुम्ही उद्याच्या दिवशी बांधा, त्यानंतर कधी तुम्हाला पुन्हा बदलावंसं वाटेल तेव्हा एकादशीच्या दिवशी परत तुम्ही तशा पद्धतीने करू शकता. पण प्रत्येक एकादशीला करण्याची गरज नाही. अगदी 2-3 महिने उलटून गेल्यानंतर पहिला कलावा काढून घ्यायचा, तो वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आणि नवीन कलावा त्या ठिकाणी बांधायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मनोभावे तुळशी मातेची पूजा करायची, प्रार्थना करायची, आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते सुखाचं समाधानाचं राहावं यासाठी मनोभावे प्रार्थना करून अशा पद्धतीने हे 2 उपाय तुम्ही जर केले तर निश्चितच तुम्हाला सकारात्मक बदल दिसून आल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, एकादशीच्या निमित्ताने आपल्याला व्रत तर करायचंच आहे, पण या व्यतिरिक्त आपल्याला सेवा करायची आहे, नामजप करायचा आहे आणि हे जे दोन छोटे छोटे उपाय आहेत ते देखील करायचे आहे. बघा, विष्णू भगवानांचा आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी प्राप्त होईल आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद देखील तुमच्यावर कायमस्वरूपी राहील. तर स्वामी भक्त हो, हे दोन उपाय तुम्ही नक्कीच करून बघाल अशी माझी खात्री आहे. तरीही तुम्हाला या संबंधात जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. आजचा उपाय कसा वाटला तेही सांगू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.